नमस्कार भावांनो, pro kabaddi season दहाच्या एकूण चौवेचाळीस मॅचेस या समाप्त झाल्या आहेत. एकूण प्रो कबड्डीचे चार लेग हे समाप्त झाले आहेत. अशा एकूण चौवेचाळीस मॅचेस झाल्या. या चौवेचाळीस मॅचेस नंतर टॉप रेडर आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नंबर दहावर येतो तो म्हणजे बेंगॉल वॉरियर्सचा युवा रेडर, तो म्हणजे नितीन धनकर. नितीन धनकरने एकूण सात मॅचेस खेळल्या आहेत. या सात मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण पंचावन्न रेड पॉईंट आहेत आणि त्याने दोन सुपर टेन सुद्धा मारले आहेत. नंबर दोनवर हा विनय येतो, तो म्हणजे हरियाणा स्टीलर्सचा रेडर. त्याने सुद्धा सात मॅचेस केल्या आहेत. या सात मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण पंचावन्न रेड पॉईंट आहेत आणि त्याने एक सुपर टेन सुद्धा मारला आहे. नंबर आठवर हा आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू येतो, तो म्हणजे अजिंक्य पवार. अजिंक्य पवारने आठ मॅचेस केल्या आहेत. या आठ मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण सत्तावन्न रेड पॉईंट आहेत आणि त्याने एक सुपर टेन सुद्धा मारला आहे. अजित पवार हा तमिळ थलायवाजसाठी खूपच चांगला परफॉर्मन्स दाखवत आहे. नंबर सातवर हा पटना पायरेटचा रेडर येतो, तो म्हणजे सचिन तन्वर. सचिनने सात मॅचेस केल्या आहेत आणि या सात मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण एकसष्ट रेड पॉईंट आहेत आणि त्याने तीन सुपर टेन सुद्धा मारले आहेत. नंबर सहावर हा बेंगलुरू बुल्सचा रेडर येतो, तो म्हणजे भरत हुड्डा. भरत हुड्डाने एकूण आठ मॅचेस केल्या आहेत. या आठ मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण बासष्ट रेड पॉईंट आहेत आणि तीन सुपर टेन सुद्धा मारले आहेत आणि भरत हुड्डा या लिस्टमध्ये नंबर सहावर आहे. पाचव्या नंबरवर हा नवीन कुमार आहे. नवीन कुमारने एकूण सहा मॅचेस केल्या आहेत. या सहा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण एकाहत्तर रेड पॉईंट आहेत आणि त्याने पाच सुपर टेन सुद्धा मारले आहेत आणि तो नंबर पाचव्या स्थानावर आहे. नंबर तीनवर हा युपी योद्धाचा रेडर आहे, तो म्हणजे सुरेंदर गिल. सुरेंदर गिलने एकूण सात मॅचेस केल्या आहेत आणि या सात मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण पंच्याहत्तर रेड पॉईंट आहेत आणि त्याने चार सुपर टेन सुद्धा मारले आहेत आणि सुरेंदर गिल हा नंबर चारवर आहे. नंबर तीन वरचा खेळाडू बघायला गेलं तर तो अर्जुन देसवाल आहे. अर्जुन देसवालने या सीझनला सुद्धा त्यांचा फॉर्म बरकरार ठेवला आहे. त्याने एकूण आठ मॅचेस खेळत एकूण शहात्तर रेड पॉईंट घेतले आहेत आणि त्याने चार सुपर टेन सुद्धा मारले आहेत आणि तो नंबर तीन वर आहे. नंबर दोन वर हा हाय फ्लायर पवन सेहरावत आहे. पवन सेहरावतने एकूण सात मॅचेस खेळले आहेत. या सात मॅचेसमध्ये त्याच्याकडे सुद्धा शहात्तर रेड पॉईंट आहेत, परंतु त्याने सहा सुपर टेन मारले आहेत. pro kabaddi season दहा मध्ये सगळ्यात जास्त सुपर टेन त्याच्याच नावावर आहेत. एकूण त्याने सहा सुपर टेन मारले आहेत आणि तो नंबर दोन वर आहे. नंबर एकच्या खेळाडूचे नाव सांगण्याआधी तुम्ही जर आपल्या केबीडी मराठी या युट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर भावांनो सबस्क्राईब करून द्या, कारण आपल्या चॅनलवरती आपल्या मराठी भाषेमध्ये असेच प्रो कबड्डी रिलेटेड व्हिडिओ येत असतात. तर तुम्हाला आपला व्हिडिओ लवकरात लवकर भेटेल, त्याच्यासाठी आता तुम्ही सबस्क्राईब करून द्या. तर नंबर एक वर आहे तो म्हणजे मायटी मनिंदर. मनिंदर सिंगने एकूण आठ मॅचेसमध्ये अठ्ठ्याहत्तर रेड पॉईंट घेतले आहेत. मनिंदर सिंग हा सध्याला खूपच चांगले परफॉर्मन्स दाखवत आहे आणि तो नंबर एकच्या स्थानावर आहे. मी जसं या व्हिडिओमध्ये तुम्हाला टॉप टेन रेडर्स सांगितले, तसेच तुम्हाला बाजूला एक व्हिडिओ दिसत असेल, त्या व्हिडिओमध्ये टॉप टेन डिफेंडर सांगितले आहेत. एकूण चौवेचाळीस मॅचेस नंतर सगळ्यात जास्त टॅकल पॉईंट कोणाचे आहेत ते जर तुम्हाला बघायचं असेल तर बाजूला व्हिडिओ दिसत असेल त्यावरती क्लिक करा आणि तो व्हिडिओ लवकरात लवकर बघा.